पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी आता जाहीर केलं आणि त्यांनी काय सांगितलं की आपल्याला प्राकृतिक गॅसची प्राप्ती झालेली आहे. तो गॅस नव्हे, पोटात होतो अजीर्ण झाल्यानंतर, आता अजीर्ण झालेलं आहे. ही जी बातमी ऐकल्यानंतर अनेक जे देशाचे विरोधक आहेत, राष्ट्राचे विरोधक आहेत, राष्ट्रद्रोही आहेत, ते नरेंद्र मोदीजींचा द्वेष करतात, भारता भारतीय जनता पार्टीचा द्वेष करतात, असे जे आहेत विरोधक, राष्ट्रद्रोही, डीप स्टेट, पाताळयंत्री, यांच्या पोटात आता काय होणार, गॅस तयार होणार आणि तो गॅस कुठून कुठून निघणार सांगता येणार नाही. आता नुकतंच लेह लद्दाखमध्ये एक देशद्रोही पकडला गेला, माहिती आहे का तुम्हाला? वांगचुंग, आ आंदोलनजीवी आंदोलनजीवी आणि त्यांनी जे सांगितलं होतं की मी